एका सामान्य घरातली मुलगी, लहानपणी घरी अठरा विश्व दारिद्र्य आणि गरिबी, त्यातच समाजातून मिळालेले अस्पृश्यतेचे चटके नशिबात आले. बालविवाह झाला आणि घरगुती हिंसाचाराचा सामना करावा लागला. पण या सगळ्या आव्हानांवर मात करून आज ती महिला यशाच्या शिखरावर पोहोचली आणि आपल्या मेहनतीने उभ्या केलेल्या दोन हजार कोटींच्या साम्राज्याची मालकीण आहे. मी बोलतोय प्रसिद्ध उद्योजिका पद्मश्री कल्पना सरोज यांच्याबद्दल. कल्पना यांनी केलेला हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. शून्यापासून ते इथपर्यंत त्यांनी कसा प्रवास केला या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊ. कल्पना सरोज यांचा जन्म एकोणीसशे एकसष्टमध्ये अकोला जिल्ह्यातल्या रोपरखेडा या छोट्याशा गावात एका दलित कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील पोलीस कॉन्स्टेबल होते आणि आपल्या मुलीने शिक्षण घेऊन स्वावलंबी बनावं अशी त्यांची इच्छा होती. कल्पना या त्यांच्या पाच भावंडांमध्ये सगळ्यात मोठ्या होत्या. त्यांचं कुटुंब पोलीस क्वार्टर्समध्ये राहत होतं, पण त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना दोन वेळच्या जेवणासाठीही संघर्ष करावा लागायचा. घरची परिस्थिती इतकी वाईट होती की त्यामुळे कल्पना शेणाच्या गोवऱ्या बनवून त्या विकायच्या. शाळेत असताना कल्पना अभ्यासात हुशार होत्या, पण सामाजिक रूढींमुळं त्यांचं शिक्षण अर्धवट राहिलं. वयाच्या फक्त बाराव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये त्यांचं लग्न त्यांच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठ्या व्यक्तीशी झालं. हा त्यांच्या आयुष्यातला पहिला मोठा धक्का होता. लग्नानंतर त्या मुंबईतल्या एका झोपडपट्टीत सासरच्या घरी गेल्या. तिथे त्यांना शारीरिक आणि मानसिक छळाला सामोरं जावं लागलं. सासरच्या लोकांकडनं त्यांना मारहाण होणं, अपमानित करणं अशी अवहेलना सहन करावी लागली. साधं जेवणही मिळणं त्यांच्यासाठी कठीण होतं. शिवाय घरकामाचा प्रचंड मोठा भार त्यांना सहन करावा लागत होता. या सगळ्यांमुळे त्यांची शारीरिक आणि मानसिक अवस्था ही अत्यंत बिकट झाली होती. काही काळानंतर कल्पना यांचे वडील त्यांना भेटायला गेले, तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलीची अशी अवस्था पाहिली. त्यांनी तात्काळ कल्पनाला सासरच्या घरातनं परत माहेरी आणलं. पण गावात परतल्यानंतरही त्यांचं दुःख काही संपलं नव्हतं, कारण गावकऱ्यांनी सासर सोडून आल्याबद्दल त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर बहिष्कार टाकला. सामाजिक दबाव आणि अपमानामुळे कल्पना यांना प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागला. या सगळ्या तणावाला कंटाळून त्यांनी आत्महत्या करण्याचाही प्रयत्न केला, पण नशिबाने त्यांचा जीव वाचला. हा त्यांच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट ठरला. यानंतर त्यांनी स्वतःला खंबीर बनवण्याचा निर्णय घेतला. वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये कल्पना सरोज पुन्हा मुंबईत आल्या आणि त्यांच्या काकांकडे राहू लागल्या. त्यांनी एका सरकारी कापड गिरणीत काम सुरू केलं, जिथे त्यांना फक्त दोन रुपये रोज मजुरी मिळत होती. या छोट्याशा उत्पन्नातून त्यांनी स्वतःचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. याच काळात त्यांना शिवणकाम आणि बुटीकच्या कामात संधी दिसली. त्यांनी ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत कर्ज घेऊन शिलाई मशीन खरेदी केली आणि कपडे शिवण्याचा एक छोटासा व्यवसाय सुरू केला. हळूहळू त्यांनी या व्यवसायातून स्थिर उत्पन्न मिळवायला सुरुवात केली. या काळात त्यांच्या कुटुंबाला आणखीन एक मोठा धक्का बसला. त्यांच्या बहिणीला कॅन्सर झाला आणि आर्थिक परिस्थितीमुळे तिच्यावर योग्य उपचार होऊ शकले नाहीत. त्यामुळे दुर्दैवाने तिचा मृत्यू झाला.
या घटनेने कल्पना यांना मोठा धक्का बसला, पण त्यांनी हार न मानता आपली जिद्द आणि मेहनत कायम ठेवली. त्यांनी आपला छोटासा बिझनेस वाढवण्यासाठी थोडंसं कर्ज घेतलं आणि फर्निचरचा व्यवसाय सुरू केला. याच काळात त्यांनी एका स्टील फर्निचरच्या व्यापाऱ्याशी दुसरं लग्नही केलं. पण एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांचे पती वारले. त्यामुळे त्यांना त्यांच्या मुलाची आणि मुलीची जबाबदारी एकट्यानेच सांभाळावी लागली. व्यवसाय सुरू करताना कल्पना यांच्या मनात एक विचार आला, तो म्हणजे गरजूंना मदत करण्याचा. त्यांनी सुशिक्षित बेरोजगार युवा संघटन नावाची एक संस्था सुरू केली आणि गरजूंना मदत करायला सुरुवात केली. कल्पना यांनी बेरोजगार तरुणांसाठी शिबिरं घ्यायला सुरुवात केली. शिक्षित बेरोजगार युवा संघटनमुळे कल्पना यांची एक विशेष ओळख निर्माण झाली. तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढली. त्यांची ओळख समाजसेविका म्हणून होऊ लागली. ज्या युवकांनी कल्पना यांच्या शिबिरांच्या माध्यमातून आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय सुरू केला, त्यांच्या कुटुंबात कल्पना यांच्याविषयी आदर निर्माण झाला. जशी जशी कल्पना यांची लोकप्रियता वाढली, अनेक जण त्यांच्याकडे मदतीसाठी येऊ लागले. लोकांची मदत करता करता काही दिवसातच कल्पना या सगळ्यांच्या कल्पनाताई झाल्या. सरकारी कार्यालयातही त्यांची चांगली ख्याती निर्माण झाली. याच दरम्यान त्यांनी कल्याणमध्ये एका व्यक्तीकडनं अडीच लाख रुपयांना एक प्लॉट खरेदी केला. ती जमीन अडचणीची होती म्हणून त्यांना स्वस्तात मिळत होती. कल्पना यांनी कसेबसे लाखभर रुपये जमा करून त्याला दिले आणि त्या जमिनीच्या मालकीन झाल्या. आणि थोड्याच दिवसात त्या जमिनीची किंमत कोटींच्या घरात पोहोचली. पण त्यांच्याकडे ती जमीन डेव्हलप करण्यासाठी पैसे नव्हते. त्यावेळी त्यांनी एका सिंधी व्यापाऱ्यासोबत पस्तीस पासष्ट अशी भागीदारी केली. कल्पना यांच्यासाठी हा सौदा फायद्याचा झाला. कल्याणमधल्या त्या जमिनीच्या व्यवहाराने त्यांना करोडपती बनवलं होतं. मग त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. अशा पद्धतीने त्या रिअल इस्टेट बिझनेसमध्ये उतरल्या. एकेकाळी मुंबईत राहायला घर नसलेल्या कल्पना आता मुंबईकरांना घरं विकायला लागल्या होत्या. kalpana saroj यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा टर्निंग पॉईंट तेव्हा आला जेव्हा त्या कमानी ट्यूब्स लिमिटेड या कंपनीशी जोडल्या गेल्या. ही कंपनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून प्रचंड कर्ज आणि कामगारांच्या समस्यांमुळे बंद पडण्याच्या मार्गावर होती. दोन हजारमध्ये सर्वोच्च न्यायालयाने या कंपनीला पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले आणि कामगारांनी कल्पना सरोज यांना कंपनी पुन्हा रुळावर आणण्यासाठी मदत मागितली. कल्पना यांनी कामगारांचा हा प्रस्ताव स्वीकारला आणि कंपनीच्या बोर्डात जॉईन झाल्या. त्यांनी आपल्या नेतृत्व कौशल्याने आणि धोरणांनी कंपनीवरचं कर्ज फेडण्यासाठी तत्कालीन अर्थमंत्र्यांची भेट घेतली आणि अनेक गरजेची पावले उचलली. त्यांच्या मेहनतीमुळे आणि चिकाटीमुळे कमानी ट्यूब्स कंपनी पुन्हा रुळावर आली. आज ही कंपनी कोट्यवधी रुपयांची उलाढाल करते आणि भारतातल्या आघाडीच्या स्टील उत्पादक कंपन्यांपैकी ती एक आहे. याशिवाय कल्पना यांनी के एस फिल्म प्रोडक्शन नावाची कंपनी देखील सुरू केली, जी तेलुगू, हिंदी आणि इंग्रजी सिनेमा बनवते. कुणी विचारही करू शकणार नाही अशा पद्धतीने कल्पना यांची परिस्थिती ही बदलली होती.
kalpana Saroj यांनी फक्त व्यवसायातच यश मिळवलं असं नाहीये, तर सामाजिक कार्यातही त्यांचं मोठं योगदान राहिलं. त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवून महिला सक्षमीकरण आणि दलित समाजाच्या प्रगतीसाठी काम केलं. त्यांच्या कामाबद्दल दोन हजार तेरामध्ये भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं. याशिवाय त्यांना देश विदेशात अनेक पुरस्कार मिळाले, ज्यात राजीव गांधी रत्न पुरस्काराचाही समावेश आहे. त्यांचं बँकिंगचं कुठलंही बॅकग्राऊंड नव्हतं, तरीही त्यांची भारतीय महिला बँकेच्या संचालक मंडळावरही नियुक्ती करण्यात आली होती. कल्पना सरोज आज Kamani steel, K S creation, Kalpana builders and developers आणि कल्पना असोसिएट्स यांसारख्या अनेक कंपन्यांच्या मालकीण आहेत. त्यांच्या कंपन्यांची एकत्रित उलाढाल कोट्यावधी रुपयांची आहे. कल्पना सरोज यांची ही स्टोरी प्रत्येक व्यक्तीला स्वप्न पाहण्याची आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनत करण्याची प्रेरणा देते. त्यांनी आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक अडथळ्याला एका संधीत बदललं आणि स्वतःसाठी एक नवीन जग तयार केलं. त्यांचा हा प्रवास विशेषतः महिलांसाठी आणि समाजातल्या वंचित वर्गासाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. त्यांनी दाखवून दिलं की जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास याच्या जोरावर कुठलीही परिस्थिती ही बदलता येते. आज कल्पना सरोज यांचं नाव भारतातल्या सर्वात यशस्वी महिला उद्योजकांमध्ये घेतलं जातं. त्यांनी आपल्या मेहनतीने आणि धैर्याने एक अब्जावधी रुपयांचं साम्राज्य उभं केलंय. त्यांची ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी आणि अडचणींना न घाबरता त्यांचा सामना करण्याची प्रेरणा देते. कल्पना सरोज यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरीज ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.